नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या पूर्व विदर्भात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील थोडी ढगाळ परिस्थिती आहे. केरळजवळील कमी दाबाचं क्षेत्र हे अजून अस्तित्वात आहे. एकूणच वातावरणात काय बदल होतोय हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघितलं तर उत्तर भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सरकलेलं आहे आणि त्याचा प्रभाव मध्य भारतापर्यंत असून महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये त्याचा प्रभाव आहे. महाराष्ट्रातील स्थिती बघितली तर अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, काही प्रमाणात वाशिम, हिंगोली, परभणीपर्यंत पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. या ठिकाणी रात्री पाऊस झालेला असेल. सांगली आणि रत्नागिरी या जिल्ह्यांच्या किंवा सोलापूरच्या दक्षिणी भागात देखील पावसास अनुकूल स्थिती रात्री होती. आज 1 ऑगस्ट मान्सूनचे 2 महिने संपलेले आहेत. 2 महिन्यात मान्सूनने पावसाची सरासरी गाठली असून काही जिल्ह्यांमध्ये सरासरी ओलांडली देखील आहे. हिंगोली हा एकमेव जिल्हा आहे ज्या ठिकाणी कमी पाऊस झालाय. एकूणच आपण बघतो की वातावरणात खूप बदल झालाय. आता ऑगस्टमध्ये सरासरी पाऊसमान कमी असणार आहे, परंतु त्याची सरासरी पुन्हा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा पहिला आठवडा वगैरे भरून काढेल आणि यापुढे जो पाऊस होईल तो कमी वेळेत जास्त प्रमाणात पाऊस होईल. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आता सावध असणं आवश्यक आहे. कोकण किनारपट्टीला आज हलक्या ते मध्यम पावसात सरी होऊ शकतात. तीच परिस्थिती मराठवाडा आणि विदर्भात देखील असणार आहे. त्यामुळे आजचा दिवस देखील महाराष्ट्रात पावसाळी आहे. उद्या देखील विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. इतरत्र देखील विरळ पाऊस महाराष्ट्रात असणार आहे. म्हणजे ऑगस्टची सुरुवात देखील पावसाळी आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे किंवा गुजरातकडे सरकत असल्यामुळे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी व्हायला सुरुवात होईल 3 तारखेला, असं आत्ता मॉडेलने दाखवले. मात्र कोकणातील पावसाचा जोर राहील, विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊसही राहणार आहे. या मॉडेलने 3 आणि 4 तारखेला अधिक पावसाळी वातावरण दाखवलं होतं, परंतु कमी दाब हा उत्तरेला सरकत असल्यामुळे पावसाचं प्रमाण पुन्हा कमी दाखवलं जाते, परंतु तरी देखील महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. कोकणातील पावसाचा प्रभाव जास्त राहणार आहे. कोकणातील पाऊस 5 तारखेला चालू राहील, परंतु दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे.
पुन्हा 6 तारखेला कोकण आणि पूर्व विदर्भ असं वातावरण राहील. महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडण्यास मर्यादा असतील असं या मॉडेलचा GFS मॉडेलचा अंदाज आहे. 7 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रातील अजून संपलेली नाही. 6 आणि 7 ऑगस्टला पावसाचं प्रमाण मात्र हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार 1 ऑगस्टला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं विरळ पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव थोडा विदर्भात जास्त असू शकतो. 2 तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि कोकण असं पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. 3 तारखेला देखील विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाचं वातावरण जोरदार राहणार आहे. कोकणापर्यंत याचा प्रभाव राहील. 4 तारखेपासून पावसाचं वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाचं वातावरण 4 तारखेलाही आहे. 5 तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण पूर्णतः उघडणार नाही. 6 तारखेला देखील विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात विरळ पावसाचे संकेत कायम आहेत. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. मात्र महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव 7 तारखेला कमी होतो. पावसाचं प्रमाण मान्सून ट्रफ ही आता उत्तरेला पूर्णतः सक्रिय होत असल्यामुळे पूर्व भारतात मान्सूनच्या आसप्रमाणे पावसाचं वातावरण वाढण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात पावसाची अनुकूल स्थिती असल्यामुळे लगेचच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होणार नाही. ECMWF मॉडेलनुसार आज पूर्व विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलाय. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये पाऊस असणार आहे. 2 तारखेला हे पावसाळी क्षेत्र थोडं मध्य प्रदेश, गुजरातकडे सरकत आहे, परंतु तरी देखील विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाची शक्यता कायम आहे. आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, कोकण असं पावसाळी वातावरण 3 तारखेला देखील असणार आहे. 4 तारखेला विदर्भाकडून पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. 5 तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे, परंतु कोकणात पावसाच्या मध्यम सरी होऊ शकतात.
पावसाचा जोर मात्र कमी व्हायला सुरुवात होईल. आपण 7 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो आहोत. 6 आणि 7 तारखेला महाराष्ट्रातून ECMWF मॉडेलने पावसाचा जोर कमी होण्याचे संकेत दिलेले आहेत आणि हा अंदाज कायम आहे. पूर्व विदर्भात मात्र पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे, कारण पूर्व भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र अजून असून बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला देखील कमी दाबाचं क्षेत्र आहे. एकूणच पुढील पाऊसमानाबाबतीत सांगायचं झालं तर अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब तयार होतोय, तो किती प्रभावी होतो आणि पूर्व भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आहे पश्चिम बंगालवर, त्याचा किती परिणाम वाढतो त्यावर पुढील पाऊसमान अवलंबून असेल. महाराष्ट्रामध्ये रात्री पावसाळी वातावरण राहिलेलं आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अगदी परभणी, नांदेडपर्यंत पावसाळी वातावरण होतं. इकडे सांगली, सोलापूरच्याही काही भागामध्ये अगदी रत्नागिरीपर्यंत पावसाळी वातावरण होतं. इतरत्रही ढगाळ वातावरण अजून कायम होतं, त्यामुळे पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रात राहिलेलं आहे. कमी दाबाचा प्रभाव हा थोडा उत्तरेला सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील त्याचा पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुढेही जवळपास 5 तारखेपर्यंत राहणार आहे. आज 1 ऑगस्टचा अंदाज आपण सुरू केला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण सरासरी कमी असतं, मात्र खंडाचा प्रभाव हा 6 तारखेपासून पुढे सुरू होईल असा अंदाज आहे. त्याही काळात पाऊस होईल, परंतु तो विरळ स्वरूपात असेल. महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब हा 1006 ते 1008 हेक्टापास्कलपर्यंत वाढणार आहे आणि हवेचा दाब एकदा वाढला की पावसाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे 6-7 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. तसं महाराष्ट्रामध्ये आता पावसाचं प्रमाण सरासरीच्या तुलनेत कमी झालंय आणि यापुढे जे पाऊस होणार आहेत ते कमी कालावधीत जास्त पाऊस असा प्रकार असणार आहे. संततधार सर्वदूर असे पावसाचं जे काही मान्सूनचा प्रभाव आहे तो आता कमी होत जाईल. पुढील 10 दिवसात जे पावसाचं प्रमाण आहे ते उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पूर्व विदर्भ आणि कोकण असं राहणार आहे. तरी देखील महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा जवळपास नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा या भागात राहणार. इतरत्र खास करून अहिल्यानगरचा पश्चिमी भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगलीच्या भागात आणि सोलापूर दक्षिणमध्ये, कोल्हापूर पूर्वमध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल. आपण धावता अंदाज या मॉडेलचा घेणार आहोत. कोकणातील पावसाचा प्रभाव अजून संपलेला नाही. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. आज दिवसभरामध्ये कोकणातील पावसाच्या सरींची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण देखील राहणार आहे. त्यामुळे आज पावसाळी दिवस आहे.
चांगल्यापैकी मध्यम ते जोरदार सरी महाराष्ट्रात होणार आहेत. पूर्व विदर्भावर थोडा कमी दाबामुळे प्रभाव राहणार आहे. 2 तारखेलाही विदर्भात आणि कोकणामध्ये पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी होईल. उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात नंदुरबार, धुळे, जळगाव या विभागात जोरात 3 तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल. जळगाव जिल्ह्यामध्ये आणि नाशिकमध्येही पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात खास करून उत्तर कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज या काळात आहे. इतरत्र पावसाचं प्रमाण काही अंशांनी कमी होईल, मात्र विरळ स्वरूपात बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक, अहिल्यानगर, पुणे या भागातही पावसाचं प्रमाण राहणार आहे. 3 तारखेला कोकणातही पावसाचा जोर कायम राहणार आहे. एकूणच हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे सरकणार आहे. 4 तारखेला पावसाचा प्रभाव हा पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा राहणार आहे. म्हणजे 4 तारखेपर्यंत पावसाळी वातावरणास अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. 5 तारखेपर्यंत हे पावसाचं प्रमाण राहील असा आपला आतापर्यंत अनेक व्हिडिओमध्ये आपण अंदाज दिलेला आहे. आपण बघतो 5 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण अजूनही राहण्याचा अंदाज कायम आहे. परंतु आता बरेच मॉडेल हे 6 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज देत आहेत. आपण बघतो पूर्व विदर्भ किंवा इतरत्रही थोडी ढगाळ परिस्थिती राहील, परंतु पावसाचं प्रमाण 6 तारखेपासून पुढे कमी होण्याचा अंदाज आपण दिलेला आहे. त्यामुळे जरी पावसाचा प्रभाव कमी झाला तरी मध्ये मध्ये जसे कमी दाब तयार होतील तसं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता राहील. महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये समाधानकारक पाऊस झालाय आणि त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता उघडीप हवी आहे. साधारण 6 तारखेपासून ही उघडीप सुरू होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.